नमस्कार सर्वांना. तर बघा, वटसावित्री ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचा शुभ मुहूर्त आहे सूर्योदयापासून ते दीड वाजेपर्यंत. पण पौर्णिमा अकरा वाजून पस्तीस मिनिटांनी लागणार असून ती दुसऱ्या दिवशी संपणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला साडे अकरा पासून ते दीड वाजेपर्यंत जर पूजा करायला जमली तर तुम्हाला या शुभ मुहूर्तामध्ये पूजा करायची आहे. ह्या दिवशी कोणाशी भांडणं, वाईट बोलणं, शिव्याशाप देणं हे आपल्याला टाळायचं आहे. या दिवशी वडाच्या झाडाचं विधिवत पूजा साहित्य घेऊन जाऊन पूजन आपल्याला या दिवशी करायचं आहे. आपल्याला ह्या दिवशी वडाच्या झाडाची फांदी किंवा प्रिंटआउट आणून अजिबात पूजन हे करायचं नाही आहे. तुम्ही त्यापेक्षा एक छोटं झाड आणा, ते कुंडीत लावा, पूजा करा. दोन तीन दिवसांनी तुम्ही हे झाड कुठल्याही पार्कला किंवा सोसायटीमध्ये हे डोनेट करू शकता. संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे, ती नक्की बघा.